नमस्कार. आज आपण राजाने विचारलेल्या प्रश्नाला करभाजन ऋषी काय उत्तर देतात ते बघणार आहोत. राजाने प्रश्न विचारला, कस्मिन काले स भगवान किम वर्ण कीदृशो नृभिः नाम्ना वा केन विधिना पूज्यते तद इह उच्यताम. भगवान कोणत्या वेळेला कोणता अवतार धारण करतात, कोणता रंग धारण करतात, माणसे त्यांची कोणत्या नावाने आणि कोणत्या विधींनी उपासना करतात हे जाणून घेण्याची इच्छा आहे. या प्रश्नाचं उत्तर करभाजन ऋषी देतात. ते म्हणतात, कृतम त्रेता द्वापरम च कलिरितेषु केशवः नाना वर्णाविधाकारो नानैव विधिनेच्यते. सत्य, त्रेता, द्वापर आणि कली अशी चार युगे आहेत. या युगांमध्ये भगवंताचे वेगवेगळे रंग, नामे आणि आकृती आहेत. वेगवेगळ्या विधींनी त्यांची पूजा केली जाते. कृतयुगात पूजा केला जाणारा भगवंत शुभ्रवर्णाचा, चार हाताचा, जटावल्कले धारण करणारा, हातात दंड कमन कमंडलू असणारा असा आहे. या युगातली माणसे शांत, वैरभाव न बाळगणारी, सर्वांच्या हिताचा विचार करणारी अशी असतात. हंस, सुपर्ण, वैकुंठ, धर्म, योगेश्वर अशा नावांनी तो ओळखला जातो. या युगातले लोक सात्विक मनोवृत्तीचे असतात. तपश्चर्या, मनोनिग्रह इत्यादी पद्धतीने ते भगवंताची पूजा करतात, त्यांची आराधना करतात. त्रेतायुगात भगवंताचा रंग लाल असतो. चार हातांचा, पिंगट केसांचा, तीन मेखला धारण केलेला आणि यज्ञपात्रे हातात घेतलेला असा तो असतो. या युगातली माणसे धर्मावर निष्ठा ठेवणारी अशी असतात. ती वेदांचे अध्ययन अध्यापन करतात. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद यांच्याद्वारे भगवंताची आराधना करतात. त्यांना विष्णू, यज्ञ, पृश्निगर्भ, सर्वदेव, उरुक्रम, वृषाकपी, जयंत, उरुगाय या नावांनी संबोधतात. पुढे ते सांगतात, द्वापर युगात तो श्यामवर्णाचा असतो, सावळा असतो, पितांबर धारण करतो, शंखचक्र, गदापद्म ही आयुधे त्याच्या हातात असतात. वक्षस्थळावर श्रीवत्स चिन्ह आणि गळ्यात कौस्तुभमणी धारण केलेला असतो. जिज्ञासू माणसे राजचिन्हांनी युक्त अशा भगवंताची वैदिक आणि तांत्रिक पद्धतीने आराधना करतात. ते म्हणतात, नमस्ते वासुदेवाय नमः संकर्षणाय च प्रद्युम्नाय निरुद्धाय तुभ्यं भगवते नमः. नारायणाय ऋषये पुरुषाय महात्मने विश्वेश्वराय विश्वाय सर्वभूतात्मने नमः. वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध या चतुर्व्यूह रूपात असणाऱ्या आपणास आम्ही नमस्कार करतो. ऋषी नारायण, महात्मा नर, विश्वेश्वर, विश्वरूप आणि सर्वभूतात्मा अशा भगवंताला नमस्कार असो. वासुदेव हे त्याचे मूळ रूप आहे आणि प्रद्युम्न या रूपाने तो सृष्टीची निर्मिती करतो, अनिरुद्ध रूपाने पालन करतो आणि संकर्षण रूपाने संहार करतो. म्हणजे उत्पत्ती, स्थिती, लय हे तो नित्य घडवून आणतो.
म्हणून आपण वासुदेव, प्रद्युम्न, अनिरुद्ध, संकर्षण या चार रूपात त्याला नेहमी वंदन करतो आणि त्यालाच चतुर्व्यूह असे म्हणतात. यानंतर ते कलियुगातील भगवंताचे वर्णन करतात. कलियुगातील भगवंत कृष्णवर्णाचा असतो. इंद्रनील रत्नाप्रमाणे त्याची कांती असते. शस्त्रास्त्रे धारण करणारा असतो. श्रेष्ठ बुद्धिमान पुरुष कलियुगात नामसंकीर्तनरूपी यज्ञांनी त्याची आराधना करतो, त्याची स्तुती करतो. तुझ्या चरणारविंदांना मी नमन करतो. त्याचे चरणयुगल नित्य धा ध्यान करण्यायोग्य आहेत, कारण त्याचे ध्यान केल्याने माणसाची संसारिक संकटे दूर होतात. भक्ताचे मनोरथ पूर्ण होते. प्रत्यक्ष ब्रह्मदेव, शिव इत्यादीही त्याची स्तुती करतात. संसार सागर तरून जाण्याला ते नौकेप्रमाणे सहाय्य करतात. अशा प्रकारे निरनिराळ्या युगातील लोक त्याची आराधना करतात. पण सर्वात कलियुग श्रेष्ठ आहे असे मानून श्रेष्ठ पुरुष या कलियुगाची प्रशंसा करतात. कलियुगामध्ये केवळ संकीर्तनानेच सगळे मनोरथ पूर्ण होतात. म्हणून या युगात जन्म मिळावा अशी प्रार्थना इतर युगातील लोक करतात. या संसारात फिरणाऱ्या जीवाला संसारातून सुटण्यासाठी नामसंकीर्तनच केले पाहिजे. संसार चक्रातून मुक्त होण्यासाठी नामसंकीर्तनासारखे सोपे साधन नाही. यामुळे माणसाला परमशांतीचा अनुभव येतो. सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापर युगातील लोकांना सुद्धा कलियुगात जन्म घेण्याची इच्छा असते. कलियुगात द्रविड देशात पुष्कळ भक्त होतील. येथे ताम्रपर्णी, कृतमाला, पयस्विनी, कावेरी, महानदी, प्रतीची इत्यादी नद्या वाहतात. या पवित्र नद्यांचे जल पिणारे निस्सीम भगवत भक्त होतात. जो अहंभाव सोडून भगवंताला शरण जातो तो देव, ऋषी, भूत, कुटुंब, अतिथी, पितर या सर्वांच्या ऋणातून मुक्त होतो. जो भक्त आपल्या भगवंताच्या चरणकमलांचे अनन्य भावाने नित्य भजन करतो त्याच्या हातून चुकून एखादे पापकर्म घडले तरी भगवंत त्याला क्षमा करतो. अशा प्रकारे ऋषींनी त्या निमिराजाच्या शंका दूर केल्या. राजानेही त्यांची पूजा केली. नंतर ते अंतर्धान पावले. राजा निमीनेही त्यांच्या ऐकलेल्या भागवत धर्माचे आचरण केले आणि मोक्ष प्राप्त करून घेतला. एवढे सांगून नारद वसुदेवाला म्हणाले, हे वसुदेवा, तुम्ही ऐकलेल्या या भागवत धर्माचे श्रद्धेने आचरण केले तर तुम्हालाही मोक्ष मिळेल, कारण प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण तुमचे पुत्र झाले आहेत. त्यांचा सहवास तुम्हाला मिळाला आहे. असा हा भागवत धर्म ऐकून वसुदेव आणि देवकी यांचा मोह दूर झाला. पुढे शुकाचार्य म्हणतात, नंतर ब्रह्मदेव, इतर देवगण, यक्ष, गंधर्व, अप्सरा, ऋषीमुनी यांच्यासह श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी द्वारकेत आले.
कारण मनुष्यासारखा वेश धारण करून ज्यांनी तिन्ही लोकांचे पाप आणि ताप नाहीसे करणारे अशी कीर्ती मिळवली, त्या श्रीकृष्णाचे दर्शन आपणही घ्यावे अशी त्यांना इच्छा होणे स्वाभाविकच होते. ऐश्वर्यसंपन्न अशा द्वारका नगरीत त्यांनी श्रीकृष्णाचे दर्शन घेतले आणि ते भगवंताची स्तुती करू लागले. ते म्हणाले, हे स्वामी, कर्माच्या बंधनातून सुटण्यासाठी मुमुक्षू अत्यंत भक्तिभावाने आपल्या हृदयात ज्यांचे नित्य चिंतन करीत असतात, त्या आपल्या चरण कमा कमलांना आम्ही बुद्धी, इंद्रिये, प्राण, मन आणि वाणीने नमस्कार करीत आहोत. म्हणजे काया वाचा मने आम्ही तुमच्या चरणांना वंदन करतो. आपणच या सृष्टीची निर्मिती करता, उत्पत्ती, स्थिती, लय आपणच घडवून आणता, पण आपणास कोणत्याही कर्माचा लेप लागत नाही. म्हणूनच आपण स्तुती करण्यायोग्य आहात. हे भगवंता, जे लोक रागद्वेषांनी युक्त असतात, ज्ञान, दान, तपश्चर्या, अनेक वेदोक्त कर्मे या उपायांनी कितीही प्रयत्न केले तरी मुक्ती मिळत नाही. पण केवळ शुद्ध अंतःकरणाने तुझ्या कथांचे श्रवण आणि गुणगान केले तर मात्र मुक्तीचा मार्ग सुलभ होतो. तुझे हे मंगलदायी चरणयुगल आमच्या अशुभाचा, अमंगलाचा नाश करो. आमच्यातील दुष्टवासना केवळ आपल्या चरणांच्या दर्शनाने भस्म होत. कारण मोक्ष प्राप्त करण्याची इच्छा असणारे मुमुक्षू आपणास त्यांच्या हृदयात ठेवतात. ऐश्वर मिळवण्यासाठी सुद्धा हे भगवंता तुझीच उपासना करतात. याज्ञिक लोकही तुझेच चिंतन करतात. योगीजन देखील तुझे ध्यान करतात. कारण हे भगवंता, केवळ तुझे चिंतनच आमचे अंतःकरण शुद्ध करतो. आपले वक्षस्थळ हे केवळ लक्ष्मीचे निवासस्थान आहे, पण एखाद्या भक्ताने अत्यंत शुद्ध अंतःकरणाने वनमाला अर्पण केली केली ती वनमाला कोमेजली तरी आपण तिचा त्याग करीत नाहीत. खरे तर यामुळे लक्ष्मीच्या मनात त्या माळेबद्दल मत्सर निर्माण होतो, पण आपण त्याची पर्वा करीत नाहीत, तर ती माला दिमाखात मिरवता. इतके आपले भक्तावर प्रेम आहे. ते आपले चरणकमल आमच्या विषय वासना जाळून टाकतात. गंगेचे उगमस्थान असलेले आणि वामन अवतारात संपूर्ण सत्यलोक व्यापून टाकणारे आपले हे पदकमल आमचे पाप नष्ट करोत. सर्व देव तुझ्या स्वाधीन आहेत. हे भगवंता, आपणच सर्व चराचर जगाचे अधीश्वर आहात. सोळा सहस्त्र स्त्रियांच्या सहवासात राहून सुद्धा तुमचे मन जराही विचलित झाले नाही. म्हणून हे भगवंता, तुझ्या चरणातून निघालेली गंगा शरीरशुद्धी करते, तर तुझी कथा श्रवण केल्याने लोकांच्या मनाची शुद्धी होते.
अशा रीतीने सर्वांनी भगवंताची स्तुती केली. याचे चिंतन केले असता एक गोष्ट लक्षात येते की केवळ त्यांच्या चरणकमलाच्या दर्शनाने पापांचा नाश होतो, कथाश्रवणाने अंतःकरण शुद्धी होते. अशा शुद्ध अंतःकरणाने त्यांची स्तुती गायली तर माणसाला हा भवसागर पार करून जाता येतो. सर्व देवतांनी अशी स्तुती केली आणि भगवंतांना म्हणाले, आपण श्रीकृष्ण अवतार घेऊन आता एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली. आपण अवतार घेऊन पृथ्वीवरील भार कमी करावा अशी आम्ही प्रार्थना केली होती, तेही आपले कार्य पूर्ण झाले. साधू पुरुषांच्या ठिकाणी धर्माची स्थापना केली. या अवतारात आपण ज्या लीला केल्या त्याच्या केवळ श्रवणाने माणूस भवसागर तरून जाईल. आता आपण वैकुंठधामाला परत यावे आणि आमचे रक्षण करावे अशी आम्ही आपणास विनंती करीत आहोत. यावर भगवंतांनी काय उत्तर दिले ते आपण उद्याच्या भागात बघू. श्रीकृष्णार्पणमस्तू.